नमस्कार, vaishali's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय कटाची आमटी. त्यासाठी लागणारं साहित्य: पुरणाचा कट, तिखट, हळद, मीठ, कांद्या खोबऱ्याचा मसाला, लसूण आणि कढीपत्ता, तेल. आपला पातेलं आता छान गरम झालेला आहे. त्यामध्ये आता आपण तेल घालू, 2 चमचे तेल. तेल छान गरम झालं की त्यामध्ये लसूण, पाहू शकता लसूण छान परतली की त्याच्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, हळद आणि तिखट, कांदा खोबऱ्याचा मसाला, कट, आवश्यकतेनुसार पाणी आणि चवीनुसार मीठ. आता ह्याला आपण छान उकळी काढूया, मग आपली कटाची आमटी तयार.